Indira IVF hospital लिमिटेडने 41 सिटी हब, दुसरा मजला, श्री स्वामी समर्थनगर, Gadi Tal Hadapsar, पुणे येथे आपल्या नवीन फर्टिलिटी क्लिनिकचे उद्घाटन अतिरिक्त महापालिका आयुक्त श्रीमती Pavneet Kaur यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी नगरसेवक योगेश मुळीक, इंदिरा आयव्हीएफचे zonal business director doctor Amol Lunkad, doctor Ishita Lunkad, Hadapsar centre head doctor Isha कपूरसह अन्य मान्यवर उपस्थित होते. या नव्या केंद्राच्या सुरुवातीमुळे पुणे आणि परिसरातील नागरिकांना अधिक सुव्यवस्थित, सुरक्षित आणि सुलभ प्रजनन उपचार सुविधा उपलब्ध होणार आहेत. फर्टिलिटी आणि असिस्टेड रिप्रोडक्टिव्ह सर्व्हिसेसच्या सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज हे केंद्र रुग्णांना standard clinical protocol, patient safety system आणि तंत्रज्ञानाधारित उपचार पद्धतीच्या माध्यमातून पारदर्शक, सुरक्षित आणि स्थिर उपचार सेवा उपलब्ध करून देईल.
पुण्यामध्ये किंवा भारतामध्ये आता जे लाईफस्टाईल चेंज होत आहे, त्याच्यामुळे इन्फर्टिलिटी वाढत आहे. बरेच स्टडीज नी सांगितलं आहे की इन्फर्टिलिटी वाढत आहे आणि म्हणून या ठिकाणी IVF centres होणे खूप गरजेचे आहे. आणि मला असं सांगण्यात आलं की हे IVFची 201वी शाखा आहे पूर्ण भारतामध्ये इंदिरा IVFची आणि ते चांगलं काम करत आहे. सर्व पालकांना ते खुशी देत आहे जे ते नॅचरल पद्धतीने करू शकत नाही, म्हणून खूप गरजेचं आहे हे. आणि त्यांना खूप खूप अभिनंदन की हडपसर भागामध्ये त्यांनी नवीन शाखा उघडली.
तर अशा प्रकारचे आजार होऊ नये किंवा कन्सिव्ह लवकर व्हावं यासाठी पुणे महानगरपालिकेच्या वतीनं आरोग्य विभाग काय कशा पद्धतीने काम करते किंवा यावर काय उपाययोजना होते?
सो आरोग्य विभागाकडून बरेच अवेअरनेस होतात. आपल्याला माहिती असेल, एक NCDs म्हणजे नॉन कम्युनिकेबल डिसीजेसमध्ये MSU, metropolitan service unit असं एक सुरू केलेलं आहे, ज्याच्यामुळे सर्वांना लाईफस्टाईल डिझिजेस होऊ नये, म्हणजे डायबिटीज, थायरॉईड हे सर्व होऊ नये, त्याच्यासाठी आपला पुणे महानगरपालिकामार्फत एक MSU centre उभा केलेला आहे, ज्याच्यामध्ये ह्याच्यावरच फोकस होते, NCDवर, ज्याला म्हणतो नॉन कम्युनिकेबल डिझिजेस.
ज्या काही योजना आता शहरी गरीब असतील, अशा प्रकारच्या योजना अशा सेंटरला देखील लागू होतात?
नाही, ते लागू होत नाही. आत्ता सध्या लागू होत नाही, पण त्याचा विचार होऊ शकते.
की निसंतानताचं प्रमाण वाढत चाललं आहे आणि दिवसेंदिवस निसंतानता वाढते आणि त्याच्यासाठी अनेक कारणं आहेत. राईट फ्रॉम आपले लाईफस्टाईल झालं, वाढतं वजन झालं किंवा जंक फूडचं प्रमाण झालं, पोल्युशन झालं आणि त्याच्यासाठी प्रॉपर सायंटिफिक ट्रीटमेंट घेणं फार गरजेचं आहे. आणि त्यामुळं प्रत्येक निसंतान दाम्पत्यांपर्यंत सायंटिफिक इन्फॉर्मेशन जावं आणि त्यांना ती सुविधा उपलब्ध असावी की प्रत्येक निसंतान दाम्पत्य आपलं कारण समजून घ्यायला हवं आणि कारणाप्रमाणे निवारणाची सुविधा पण त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचायला हवी. म्हणून गेल्या 15 वर्षामध्ये इंदिरा IVFने वेगवेगळ्या ठिकाणी आपले सेंटर्स सुरू केले आणि ॲक्सेसिबिलिटी म्हणजे ट्रीटमेंट्स लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वेगवेगळ्या शाखा आम्ही उघडत गेलो. आज ही पुणे जिल्ह्यातली 6वी शाखा आहे आणि म्हणजे पूर्ण भारत आणि नेपाळ आणि बांगलादेश मिळून आपले 200पेक्षा जास्त सेंटर्स आता कार्यरत आहेत. तर उद्देश हेच आहे की लोकांपर्यंत ही सायंटिफिक ट्रीटमेंट पोचली पाहिजे, लोकांना त्याची माहिती पण मिळायला हवी आणि ते ट्रीटमेंट त्यांच्या आवाक्यात पण असायला हवी आणि योग्य सायंटिफिक ट्रीटमेंट घेऊन निसंतान दाम्पत्यांना संततीप्राप्ती करण्यासाठी. तसंच हे सेंटर जे हडपसरचं आहे हे ह्या भागात, कारण की आता पुणे शहराचं विकास असं झाला आहे आणि ट्रॅफिक असं आहे की लोकं पोचू शकत नाही एकच सेंटर जर असेल तर, त्यामुळं हडपसरचं सेंटर इथल्या लोकल पब्लिकसाठी ते गरजेचं होतं, म्हणून या जागी आपण हे सेंटर सुरू केलं आहे, जिथे आपल्या IUI झालं, निसंतान दाम्पत्यांचं कारण समजून घेण्यासाठी सगळं इव्हॅल्युएशन झालं, सोनोग्राफीज झाल्या, त्यांचं सिमेन ॲनालिसिस किंवा सिमेन फ्रीजिंग आणि IUI सारख्या सुविधा इथं उपलब्ध आहेत. आणि आपलं मेन सेंटर इथं विमाननगरमध्ये आहे, जिथे अजून ॲडव्हान्स्ड IVFच्या सगळ्या ट्रीटमेंट्स उपलब्ध आहेत. तर जास्त दाम्पत्यांना याचा फायदा घेता येईल या उद्देशाने या सेंटरचा आपण स्थापना केलेली आहे.
इंदिरा IVFच्या 6व्या शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आज आम्ही सर्वजण येथे उद्घाटन प्रसंगी आलेलो आहोत. निश्चितच एक आनंदाची बाब आहे की पुणे शहरामध्ये एक नागरिकांना जे स्वप्न असतं मूलबाळ व्हावं, तर ते स्वप्न पूर्ण करण्याचे काम आज या अमोलजी लुंकड, इशिकाजी लुंकड आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून येथे पूर्ण होते. आणि आज पाहतो की पुण्यामध्ये हे 6वं आहे आणि तसंच भारतामध्ये देखील यांच्या माध्यमातून अनेक शाखा येथे केलेल्या आहेत. म्हणजे या सर्वांचा लाभ आज या पुणे परिसर असेल किंवा आजूबाजूच्या परिसर असेल ह्या नागरिकांना होतो आणि अशाच प्रकारचं कार्य यांच्या हातून येथून पुढच्या काळात घडो अशा मी शुभेच्छा सर्वांच्या वतीने देतो आणि थांबतो. धन्यवाद.
डॉक्टर ईशा कपूर हूँ. मैं यहाँ Indira IVF Hadapsar centre की सेंटर हेड हूँ. हमारा जो हडपसर में सेंटर है वो 41 सिटी हब में है, सेकंड फ्लोर पर है और गाड़ी तल के सामने है. अब हमारा जो ये OPD centre है, यहाँ पर हम डिटेल्ड कंसल्टेशन देते हैं आपके लिए, आपकी सारी तपास करते हैं, इसका पता लगाते हैं इसी सेंटर में. अल्ट्रासोनोग्राफी करते हैं, एडवांस्ड ब्लड टेस्ट करते हैं, सीमन का टेस्ट करते हैं और ये सारे टेस्ट करके हम पता लगाते हैं कि प्रेग्नेंट ना होने का क्या कारण है. उसके लिए फिर हम एक ट्रीटमेंट प्लान बनाते हैं, उस ट्रीटमेंट प्लान को हम एग्जीक्यूट भी करते हैं. यहाँ पर हमारे पास इंजेक्शन रूम भी है, हम इंजेक्शंस देते हैं. बेसिकली बोला जाए तो हम IUI, IVF सब तरीके की सुविधाएं यहाँ रखते हैं.
सबसे अच्छी बात तो डॉक्टर्स बहुत अच्छे हैं, बहुत कोऑपरेटिव है और बहुत ही पॉजिटिव रहते हैं। कभी आपको नेगेटिव नहीं बोलते और रिजल्ट के लिए कभी ऐसा नहीं कहते कि नहीं हो सकता ये चीज़, और बहुत ही प्यार से बात करते हैं. जैसे मैंने बहुत सारे सेंटर्स में जा चुकी हूँ, बहुत सारा ट्रीटमेंट लिया हुआ है, एंड में जाके डॉक्टर्स ये बोल देते हैं नहीं हो पाएगा या फिर आप सेरोगेसी के लिए जाओ. पर Indira IVF में I think within 1 year हमें ट्रीटमेंट भी हमारा सक्सेसफुल रहा और डॉक्टर्स भी हमेशा पॉजिटिव ही बोलते रहे कि हो जाएगा हो जाएगा, और एंड में अच्छे से हुआ भी. और बहुत ही कोऑपरेटिव है और पूरी टीम, ऐसा नहीं सिर्फ एक डॉक्टर, सब अपना वर्क बहुत अच्छे से करते हैं. जिसका जो पार्ट है, जो स्कैनिंग टीम है, जो टेस्टिंग टीम है, हर कोई अपना काम बहुत अच्छे से करता है एंड they treat like कि आप उनके लिए अच्छे पेशेंट हो. तो सबसे अच्छी बात ये है.
और मैं बोलना चाहूँगा, जो लेवल 1 सेंटर का कॉन्सेप्ट उन्होंने शुरू किया है वो बहुत अच्छा शुरू किया है, because उससे काफ़ी हेल्प होता है. जैसे हम लोग जब Hadapsar रहते थे, हम यहाँ से विमान नगर ट्रैवल करते हुए जाते थे, बीच में बहुत ट्रैफिक होता था, प्रॉब्लम होता था. I think अब जब यहाँ पे शुरू हो गया सेंटर तो काफ़ी ऐसे लोग जो यहाँ से विमान नगर ट्रैवल करते हैं उनके लिए अच्छा है. 80% ऑफ the time, जैसे डॉक्टर अभी बोल रहे थे कि 80% ऑफ the उनका ट्रीटमेंट यहीं पे हो जाएगा. I think in that sense it is बहुत ही अच्छा है कि अगर यहाँ पर सेंटर उन्होंने ओपन किया है तो. Thank you.